Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर कला व वाणिज्य महाविद्यालय सातपूरतर्फे सायबर सुरक्षा जनजागृती रॅलीचे आयोजन. मराठा विद्या प्रसारक समाज संचालित कला व वाणिज्य महाविद्यालय सातपूर यांच्या वतीने सायबर सुरक्षा जनजागृती रॅलीचे आयोजन दिनांक तीस ऑगस्ट रोजी करण्यात आले. ही रॅली कॉलेज परिसरातून सुरू होऊन सातपूर गाव मार्केट तसेच सातपूर कॉलनी परिसरातून काढण्यात आली. या रॅलीत सहभागी विद्यार्थ्यांनी सायबर शिक्षा ही सायबर सुरक्षा, गिफ्ट कार्ड घोटाळ्यापासून सावध रहा, बनारस बनावट केवायसी लिंकपासून सावध रहा अशा जनजागृतीपर घोषणांचे फलक हातात घेत नागरिकांना सायबर गुन्ह्यांपासून सतर्क राहण्याचे आवाहन केले. या उपक्रमात असंख्य विद्यार्थी, महाविद्यालयातील प्राध्यापक तसेच शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले. यावेळी प्राचार्य आर ए पाटील यांनी महाराष्ट्र क्रांती न्यूजशी बोलताना सांगितले की सध्याच्या डिजिटल युगात सायबर सुरक्षेचे भान प्रत्येकाने ठेवणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांमार्फत समाजात ही जनजागृती अधिक प्रभावीपणे पोहोचते. याबाबत त्यांनी अधिकची माहिती दिली आहे, पाहुयात सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
सर, काय सांगाल, आज तुमच्या विद्यालयामार्फत सायबर सुरक्षा जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे, त्यामागे नेमका उद्देश काय, काय सांगाल?
आजकाल जे सायबर फ्रॉड जे आहेत ते ऑनलाईन फ्रॉड खूप मोठ्या प्रमाणात वाढत चालले आहेत आणि या सायबर फ्रॉडसाठी म्हणजे कोणा प्र- आपल्या दारापर्यंत ते आलेले आहेत. प्रत्येकाच्या प्रत्येकाला याची काळजी घेणं खूप प्रचंड गरजेचं आहे. ज्येष्ठ नागरिक आणि विशेषतः महिला अगदी सहज याच्या निशा याची या सायबर फ्रॉडला बळी पडत आहेत. नाशिकचा जर विचार केला तर परवाच्याच महाराष्ट्र टाइम्सला बातमी होती की जवळपास नाशिकमध्ये सत्तावीस कोटी रुपयाचे सायबर फ्रॉड हे झालेले आहेत वे- वेगवेगळ्या माध्यमातून. मग ते शेअर मार्केटचा स्कॅम असेल किंवा एखाद्या लिंकवर कनेक्ट करण्यात असेल किंवा ओ टी पी असेल, तर याबद्दल जनजागृती करण्यासाठी मराठा विद्याप्रसारक समाजाच्या सातपूर कॉलेजच्या मार्फत आम्ही ही जनजागृती यावर्षी आम्ही करत आहोत सगळेजण. आणि यासाठी वेगवेगळ्या रॅलीज काढून जेवढ्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत याच्या काळ पथनाट्यामार्फत जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती कशी पोहोचवता येईल आणि याच्यापासून आपल्याला बचाव कसा करता येईल या गोष्टींची आम्ही माहिती पोहोचवतो आहे.
मुलींच्या संदर्भामध्ये पोलीस आयुक्तांनी मागच एक अ, हाती घेतलं होतं, त्या अनुषंगाने पोलिसांचा काय सहभाग तुम्हाला लाभतो?
पोलिसांकडून, पोलीस डिपार्टमेंटकडून पूर्ण सहकार्य मिळत आहे आम्हाला की यासाठी काय काय करावं लागतं आहे. त्यांची जी हेल्पलाईन आहे त्या हेल्पलाईनवरही सहकार्य आणि विद्यार्थ्यांसाठी आम्ही त्यांचं त्या गोष्टी, त्या लेक्चर जे आहेत ते सुद्धा आम्ही अरेंज केलं होतं. जास्तीत जास्त जनजागृती कशी होईल शाळेतल्या विद्यार्थ्यांची, महिलांची, सर्वसामान्य नागरिकांची, हाच याच्यातला एक एकमेव हेतू आहे.
ज्या विद्यार्थिनी असतात, विद्यार्थी असतात, खास करून विद्यार्थी, त्यांनी काय याबाबत खास काळजी घेणं आवश्यक आहे आपल्याला काय वाटतं?
कारण एक सुजान आपण आत्तापर्यंत म्हणायचो की एक सुजान नागरिक बनण्यासाठी काय करायचं, मी आता असं म्हणेल की एक सुजान ई नागरिक बनण्यासाठी आता काय कोणत्या कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी याच्या यासाठी काही गोष्टी आहेत. म्हणजे आपण फक्त आपण आपल्या प्रत्येकाकडे आता सा स्मार्टफोन आहे, शाळेच्या विद्यार्थ्यांकडे पण स्मार्टफोन आहे, तर त्यांनी त्याच्यावरती काय बघावं, कोणत्याला कोणत्या ओ टी पी कोणत्याही ओ टी पीला त्यांनी उत्तर देऊ नये, चुकीच्या जो कोणता मेसेज आहे प्रत्येक मेसेज हा फॉरवर्ड करू नये. त्याचबरोबर ज्या म्हणजे त्यांच्या ज्या अभ्यासक्रमाच्या जेवढ्या कोणत्या साईट्स असतील तेवढ्याच साईट्स बघाव्या, इतर कोणत्याही साईट्स त्यांनी बघू नये, फॉरवर्ड्स खूप कमी करावे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की मॉर्फिंग जे चालतं, ओके, डिजिटल मॉर्फिंग जे चालतं ते मॉर्फिंग त्यांनी करू नये. या सगळ्या गोष्टींची शाळेच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात काळजी घेणं खूप गरजेचं आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.